परमशांती ही एक पवित्र यात्रा आहे, गोंधळातून शांतीकडे, द्वंद्वातून एकतेकडे, जिथे निर्मळ मनातून मिळते परमशांती. परमशांती म्हणजे क्षणिक शांतता नव्हे, ती मनाची निर्मळ स्थिती आहे, जी लोभ, अहंकार, द्वेष यापासून मुक्त असते. सततच्या इच्छा, ध्यान विचलित करणाऱ्या गोष्टी आणि भौतिक लालसा यापासून स्वतःला अलिप्त ठेवा. मन शांत व एकाग्र ठेवा. ते चिंता, पश्चाताप आणि भ्रमांनी भरलेलं नसावं. दयाळू आणि निस्वार्थ बना. स्वतःच्या तसेच इतरांच्या कल्याणाचीही अपेक्षा ठेवा. शुद्ध मन म्हणजे स्वच्छ पाण्यासारखं, जे सत्य, प्रेम आणि ऐक्य दाखवतं. याचा अर्थ म्हणजे सजगतेने जगणं, वेगाने प्रतिक्रिया न देता. आपल्या विचारांकडे बघा, न्याय न करता. राग, तुलना, अहंकार यांना सोडा. परमशांतीचा जप करा. यात शांततेचा स्पंदन आहे. माझं मन निर्मळ आहे, माझा आत्मा शांत आहे. मी प्रकाश आहे, परमशांती. जगाला अधिक गोंगाटाची नाही, तर अधिक शांत मनांची गरज आहे. तुमच्यापासूनच सुरुवात होऊ शकते. मनाची पवित्रता करुणा, समजूतदारी आणि अंतर्गत समतोल निर्माण करते, जे वैयक्तिक आणि सामूहिक स्तरावर शांततेचा पाया बांधते. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।